अयोध्येत प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. सात दिवस हा कार्यक्रम सुरू असणार आहे आणि बावीस जानेवारीला राम हे मंदिरात विराजमान होतील आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते मंदिराचं लोकार्पण होईल. पण गेल्या अनेक दिवसांपासून ही चर्चा होती की पंतप्रधान narendra modi हे या कार्यक्रमाचे मुख्य यजमान असतील, पण तसं नाही आहे. मग या कार्यक्रमाचे यजमान आहेत तरी कोण? तर त्यांचं नाव आहे अनिल मिश्रा. अनिल मिश्रा हे श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठापना अनुष्ठानाचे मुख्य यजमान असतील, तर पंतप्रधान narendra modi हे प्रतिकात्मक यजमान असतील असं सांगितलं जात आहे. प्रत्यक्षात यजमान असलेले अनिल मिश्रा हे सपत्नीक सर्व अनुष्ठान पार पाडतील. अनुष्ठानात प्रत्यक्ष यजमान व्हायचे असेल तर त्यासाठी व्यक्ती हा गृहस्थ असणं आवश्यक असतं. त्यामुळेच अनिल मिश्रा हे सपत्नीक हे सर्व करणार आहेत. अनिल मिश्रा हे अयोध्येतील ram mandir ट्रस्टचे ट्रस्टी आहेत. राम जन्मभूमी आंदोलनात अनिल मिश्रा हे सहभागी होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी ते अनेक वर्षांपासून जोडले गेलेले आहेत. डॉक्टर असलेल्या मिश्रांचा जन्म हा आंबेडकर नगर जिल्ह्यात झाला होता, तर सध्या ते फैजाबाद या जिल्ह्यात राहतात. ते संघाचे पदाधिकारी आहेत. सरकारी डॉक्टर म्हणून ते अनेक वर्ष कार्यरत होते. तेच आता मुख्य यजमान असणार आहेत. बुधवारी सतरा जानेवारीला रामलल्लाचं मंदिर परिसरात भ्रमण करण्यात आलं. अठरा जानेवारीला रामाला गर्भगृहात विराजमान केलं जाणार आहे. त्यानंतर पुढचे काही दिवस विशेष अनुष्ठानाचे नियमित कार्यक्रम सुरू असतील. अनिल मिश्रा आणि त्यांच्या पत्नी उषा मिश्रा यांनीच प्रायश्चित पूजा केली, शरयू स्नानही केलं, संकल्प पूजाही केली. ते बावीस जानेवारीलाही मोदींसोबत उपस्थित असणार आहेत. अशा प्रकारे हा कार्यक्रम अयोध्येत सुरू झालेला आहे आणि तो बावीस जानेवारीपर्यंत सुरू राहील. एकूणच हा जो कार्यक्रम आहे याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.